You're watching Ahmednagar City Channel.
Shevgaon तालुक्यात खळबळ. शहर टाकळीमध्ये लक्ष्मीदेवीच्या यात्रेत मर्डर, तालुका हादरला. लक्ष्मीदेवीच्या यात्रेनिमित्त छबिना मिरवणुकीत जुन्या वादातून एकास मारहाण. शेवगावच्या ग्रामीण रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू. शेवगाव तालुक्यातील शहर टाकळी गावामध्ये दोन मे रोजी रात्री साडेदहा ते अकरा वाजण्याच्या सुमारास लक्ष्मीदेवी आईच्या यात्रेनिमित्त छबिना मिरवणुकीमध्ये जुन्या किरकोळ भांडणावरून सात ते आठ जणांनी सशस्त्र हल्ला करून अक्षय आपशेटे राहणार शहर टाकळी यास गंभीर जखमी केले. अक्षय यास उपचारासाठी शेवगाव ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता रात्री उशिरा त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये संकेत आपशेटे यांनी रात्री उशिरा दिलेल्या फिर्यादीवरून भारतीय दंड संहिता अठराशे साठ प्रमाणे भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे त्रेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे एकोणपन्नास, तीनशे तेवीस प्रमाणे अजय कोल्हे, किरण चव्हाण, पंकज कोल्हे, अविनाश पवार, विजय कोल्हे आणि त्यांच्याबरोबर गावातील इतर तीन ते चार इसमांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. संबंधित गुन्ह्यामध्ये एक आरोपीस अटक करण्यात आली असून इतर आरोपी फरार झाले आहेत. गुन्ह्याचा तपास शेवगाव पोलीस निरीक्षक दिगंबर बदाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून लवकरच फरार आरोपींच्या मुसक्या आवळल्या जातील अशी माहिती शेवगाव पोलिसांनी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना दिली. प्रतिनिधी Ayaz Shaikh, A T V news, Shevgaon.